आणि मोठे मोठे कवळे आहेत बाजारात. हे बघा, नदीचे मोठे मासे. हे कसं वाटत? हे बघा, जर मासा म्हणतात ते, मोठे मोठे मासे. कसे आहे ते? हे कसं नाही विचारते. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे tarale येथील बाजाराला आणि मंगळवारचा असतो तळ्याचा बाजार. तर आपण tarale बाजाराला जाणार आहोत आणि कशा प्रकारे बाजार भरला तो बघूया. तर आता आपण चाललो आहे tarale, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील आठवडी बाजाराला. तर आता आपण पोचलो आहे बाजारात. नेहमीप्रमाणे गर्दी आहेच आणि मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे फळं भरपूर आहेत बाजारात. इकडे फळासुद्धा मार्गशीर्षमुळे महाग असणार. साठ रुपये डझन, पन्नास रुपये डझन केळी. इकडे बाजार आतमध्ये भरलाय. झालो घेऊन झालो, जोरदार बाजार घेऊन चाललो. चला, सगळेजण बाजार घेऊन घरात चालले. आपण थोडंसं आतमध्ये जाऊया कारण गर्दी खूप आहे आज. चणे चणे पन्नास रुपयाचे घेऊया, बघूया किती येतात ते. भाजी आहे इकडे. तर अशा प्रकारे बाजार आहे इकडे.
बाजार घेऊन सांगितलं, घेतलाच नाही.
दीड किलो पन्नास कांदे, म्हणजे पस्तीस रुपये किलो साधारण, तीस पस्तीस रुपये. पाच फळं पन्नासला. आता आपण गांगेश्वर कोल्ड्रिंकमधली फेमस लस्सी पिऊया. लस्सी चांगली मिळते यांच्याकडे, लस्सी स्पेशल.
आई बरी आहे ना? आठवण येत आईची?
फळं पन्नासला पाच, मार्गशीर्षमुळे ऑफर आहे. पाच प्रकारचे फळं पन्नास रुपये. टोमॅटो कसे आहेत? हा, टोमॅटो कसे? टोमॅटो टोमॅटो चाळीस. आणि मटार कशी? मटार
दादा
मटार ऐंशी रुपये, चाळीस रुपये. काय ह्या करता भाजी भाजी तर सगळं महाग महाग आहे, कारण शेंगा पण आता शंभर रुपये किलो आहेत ओल्या शेंगा. इकडे वाट्यावर भाजी वीस रुपये वाटा. आणि तिकडे नेहमीप्रमाणे बाजार भरलेला आहे. इकडे लसूण किती रुपये किलो आहे बघूया. लसूण कशी आहे?
कोणाचे?
हा,
पाव ऐंशी, साठ, पन्नास.
पाव ऐंशी, साठ, पन्नास, ऐंशी, साठ, पन्नास. ते गावठी नारळ आहेत वीस रुपये. आणि मोठे मोठे कवळे आहेत बाजारात. हे बघा, नदीचे मोठे मासे. ते कसं वाटत? शंभर रुपये तीन.
एक लावून देणार घेतला.
एक मिनिट,
ही जोडी तर काय मेलली असे पण मंगळवार तिघ जण.
शंभर रुपये मोठमोठे कवळे आहेत, सपाटे.
बारक्या संदीपने आणत.
शंभर रुपये मोठे मासे आहेत.
त्या पाचशे दिले तेवढ्यात.
आणि नदीचे मासे जोरदार आले तिकडे समोर पण भेटले मासेवाले, नांदगावच्या नदीचे मासे आहेत. आणि इकडे सुकी मच्छी जवला बिवला.
हे पण नदीचे मासे आहेत बघा, मोठे मोठे मासे आहेत आज, भरपूरच मासे आहेत. हे बघा जर मासा म्हणतात ते, मोठे मोठे मासे आहेत. कसे आहे ते? हे कसं नाही विचारते, अडीचशे रुपये. हम्म. दोनशेला वाटा आहे. भरपूर मासे आहेत. मळवे पण आहेत. शंभर रुपये मळवा, मळी. अशा प्रकारे बाजारात मासे आलेत आणि इकडे भाजी पण आहे. आज खरोखरच नदीचे भरपूर मासे आलेत आणि नेहमीप्रमाणे तिकडे बाजार तर भरलाच आहे. आपण ह्यावेळी या बाजूचा बाजार बघतोय, ब्रिजच्या दुसऱ्या बाजूचा. भाजीवाले पण आहे तिकडे.